जिंके अशी ही आपले अमृता हुनी पैजा जिंके अशी ही मराठी भाषा आहे. संत तुकाराम म्हणतात, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची अमुच्या जीवाचे जीवन शब्दे वाटू धन जन लोका. तुका म्हणे पहा शब्दची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. म्हणजे शब्दांचं अक्षरांचं वर्णन इतकं मोठं नसेल. रामदास स्वामी म्हणतात, अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैस काना नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांटी. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे. पूर्वी ग्रंथ लिहिताना किती वर्ष जात असतील. एक दासबोध लिहायचा, एक ज्ञानेश्वरी लिहायची, एक गाथा लिहायची. म्हणजे असं नव्हतं काढलाय लॅपटॉप बसलं टायपिंग करायला, परवा झालं.